नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज पुन्हा तुमचं धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आज आपण दिंडोरी तालुक्यात धागूर या गावी आलो आहे. या ठिकाणी प्रगतशील शेतकरी वराडे भाऊ यांनी धरती कंपनीची संकरित चवळी बबली या वाणाची लागवड केली आहे. आज आपण त्यांचाच अनुभव ऐकूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचं पूर्ण नाव आमच्या शेतकरी मित्रांना सांगा ना.
माझं नाव निवृत्ती सदन वराडे, राहणार धागूर, तालुका दिंडोरी.
बरं, तुम्ही ही जी चवळी लावली धरती कंपनीची बबली या वाणाची लागवड केलेली, काय वाटतं तुम्हाला या वाणाबद्दल?
तर ह्या वाहनाबद्दल बोलायचं म्हणजे असं काही लावल्यानंतर 60-70 दिवसात चालू झाली.
60-70 दिवसात चालू झाली.
आणि फारसं काही मेंटेनन्स काही मला लागलं नाही. आणि चालू झाल्यापासून रोज डेली 5 क्विंटल माल निघतो.
माल निघतो. बर, आता हे तुम्ही क्षेत्र लावलंय चवळीचं, किती लावलेलं आहे क्षेत्र?
साधारणतः 1.25 एकर आहे.
1.25 एकर रान लावलेलं आहे. मग आता हे सगळं तुमचं जे स्ट्रक्चर आहे द्राक्ष बागाचं आहे, बरोबर ना?
हो, हो.
म्हणजे हे दोन्ही ओळीमधलं अंतर 9 फूट आहे.
9 फूट.
बरोबर.
हो.
आता 9 बाय तुम्ही 2 वर लागवड केलेली आहे.
हा, 9 बाय 2.
म्हणजे तुम्ही दोन झिगझॅग पद्धतीने 2-2 फुटावर एक एक बीट लावलेलं आहे.
हो.
बरोबर ना?
हो.
बरं, हा तोडलेला माल आहे, तुम्ही कुठे विक्रीस नेता?
हा मुंबई पाठवतो.
मुंबईला डायरेक्टली पाठवता तुम्ही जागेवर?
जागेवर.
बरं बरं आणि तुम्हाला याच्यामध्ये रोगाची प्रतिकार शक्ती कशी वाटली या वाणाची?
प्रतिकार शक्ती भरपूर आहे. एवढं व्हीट असताना सुद्धा म्हणजे काही ती डॅमेज वगैरे झालीच नाही. आणि पाणी पण मग कमीच लागतं, एवढं काय म्हणजे पाणी जर जादा दिलं तर मग प्रॉब्लेम येतो.
प्रॉब्लेम येतो, म्हणजे कमी पाण्यात शेंड इफेक्ट, म्हणजे कमी पाण्यात येणारं उत्पन्न बुवा, असं म्हणायला काय अडचण नाही.
असं वाटतंय बा शेंडी फेकतो ती. उत्पन्न आहे.
रोगराईच्या बाबतीत काय वाटलं तुम्हाला? म्हणजे व्हायरस असा काय प्रकार?
रोगराई- नाही नाही, व्हायरस हा विषयच नाही.
विशेष नाही.
व्हायरस हा विषय नाही येतो. थ्रिप्स वगैरे थोडाफार येतो, त्याला नॉर्मल हात दिले तरी ते डिसीज वगैरे मारलं तरी ते होऊन जातं.
कंट्रोल होतं. कंट्रोल होतं. बरोबर बरोबर. आता याला तुम्ही काय फवारणी आपल्या धरती ॲग्रोचे केलेलं आहे, जसं टॅपेट, KBC?
हा, Tappet, रोको वगैरे असं त्याच्यातून देतो ना.
देत राहतात. बरोबर बरोबर, ठीक आहे. आणि आता हे तुम्ही जे बियाणं खरेदी केलंय, नाशिकला कोणाकडनं केलंय?
शिवाजी सराफ.
शिवाजी सराफ शेठ यांच्याकडनं, म्हणजे कृषी विकास बीज भंडार यांच्याकडनं.
यांच्याकडे. वीज भांडार, हो, त्यांच्या.
अजून शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही ह्या पिकाबद्दल बुवा, अजून म्हणजे लावण्यास काय सांगाल?
लावण्यास म्हणजे काय, प्रत्येकाने लावावं. काय म्हणजे याला मेंटेनन्स कमी आहे आणि एक आपला म्हणजे एक म्हशीचा तबेला आहे.
म्हशीचा तबेला.
तबेला ह्या हिशोबात रोज दूध काढतो, म्हणजे ही दुभती म्हैस आहे.
दुभती म्हैस.
हा. म्हशीला तरी रोज चारा टाका आणि पाणी टाका आणि हे त्याला इथून सोडा आणि तिथं बांधा. हे म्हणजे रोज खुडायचं काम आहे. हा, आणि 8 दिवसातून खाद्य दिलं थोडंफार विद्राव्य खत चालून जातं. जास्त ताकदीची गरज नाही.
चालून जातं. ताकदीची गरज नाही. बरं बरं, धन्यवाद भाऊ. मी धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे तुमचे फार फार आभार मानतो.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद. तो 15 दिवसात द्यायचंच, म्हणजे बार हा विषयच नाही. जे जे- जे पहिले पट्टे आहे ना, त्याच्यातूनच फुल निघत ना.